दादी अम्मा दादी अम्मा मांजा, दादी अम्मा दादी अम्मा मांजा, छोड़ो भी ये गुस्सा जरा हंस के दिखाओ, दादी अम्मा दादी अम्मा मांजा, दादी अम्मा दादी अम्मा मांजा. खूप मस्त गाणं आहे नाही? आणि खरंच आहे, म्हणजे आजी आणि नात किंवा नातू यांचं ना खूप छान असं ट्युनिंग असतं, खूप छान असं त्यांचं जुळलेलं असतं नातं, वेगळं नातं असतं. कधी खुसखुशीत, कधी कठीण, कधी गोड, कधी कडू, म्हणजे अशी छोटी लुटीपुटीची भांडणं. आपल्याला जसं कळतं ना तसं आपली सगळ्यात पहिली मैत्रीण जी असते ना ती आपली आजी असते. आणि तिच्यासोबतच आपल्याला म्हणजे आपल्यासारखीच ती वाटणारी, आपल्यासोबत खेळणारी, आपल्यासारखी, आपल्याशी बोबडे बोल बोलणारी आणि आपल्याला चोरून हळूच खाऊ देणारी, चाललो की हळूच एक रुपया काढून देणारी अशी ती आजी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल काय, तर आज सतरा जानेवारी, तर आज माझ्या आजीची पुण्यतिथी आहे. तिला जाऊन चौदा वर्ष झाली, तेरा ते चौदा. पण अजूनही ती ना तशीच आहे माझ्या मनामध्ये. थोडंही म्हणजे असं नाही वाटत की ती कुठेतरी लांब गेली. ती सतत माझ्यासोबत असते, माझ्या विचारात असते. म्हणजे कधीही मला काही वाटलं ना, म्हणजे मी कुठली चांगली गोष्ट केली तरीही ती मला आठवते, कधी मी खचून गेले तरीही ती मला आठवते. कारण अशा खूप आठवणी आहेत आमच्या की ती मला त्या त्या प्रसंगात नेहमीच आठवते आणि नेहमी आठवत राहील. म्हणजे ती माझ्यापासून कधीच दूर जाणार नाही. आणि हे असं एक नातं आहे ना, हे एकच असं नातं आहे की ती आपण कधीच विसरू नाही शकत, कधीच नाही. ती खूप जवळची असते. म्हणजे गोधडीतली ऊब म्हणजे आजी, पाठीत प्रेमाने मारलेला धपाटा म्हणजे आजी, कुठली गोष्ट करताना ती चांगली होण्यासाठी सतत टोकणे म्हणजे आजी, आपण धडपडलो तरी पटकन उचलणारी, पण कसं सावरायचं हे सांगणारी म्हणजे आजी.
मुलांना जेवढं प्रेम करणार नाही तेवढं नातवांवर जास्त प्रेम करणारी म्हणजे आजी. आपल्या मागे दुडूदुडू धावणारी म्हणजे आपली आजी. स्वतःच्या वयाचा विसर पाडून आपल्याशी खेळणारी, आपल्यात रमणारी म्हणजे आजी. आपली सगळ्यात छान अशी गोड मैत्रीण म्हणजे आजी. त्याचप्रमाणे अनुभवाचे बोल सांगणारी म्हणजे आजी. अशी माझी आजी, म्हणजे सगळ्यांचीच आजी अशी असते. माझी आजी खरं तर खूप म्हणजे ती काहीही शिकलेली नव्हती, अजिबात शिकलेली नव्हती. परंतु तिला आहे ना म्हणजे पाढे पंधरापर्यंत पाढे तिचे पाठ होते. तर त्याचप्रमाणे म्हणजे वीसचा, पंचवीसचा, तीसचा हेही पाढे पाठ होते. तिच्या सगळ्या म्हणी पाठ होत्या, बरेचसे श्लोक पाठ होते, खूप अशी गाणी पाठ होती आणि म्हणजे तोंडपाठ होतं हां तिचं. हे खूप हुशार, खूप म्हणजे फक्त लिहिता येत नव्हतं हा एवढीच गोष्ट, परंतु या सगळ्या क्वालिटीज, सगळ्या गोष्टी तिच्यामध्ये होत्या. तेवढीच कणखर आणि तेवढीच प्रेमळ अशी माझी आजी. खूप म्हणजे खूप गरिबीमध्ये तिने दिवस काढले आणि पण तिला असं कधी वाटलं नाही की खूप गरीब आहोत किंवा काय. आणि मी म्हटलं ना, ती शिकलेली नव्हती, परंतु तिची शिक्षणाबद्दल आस्था खूप होती. तिला खूप आस्था होती शिक्षणाची. ती शिकली नाही कारण परिस्थिती खूप गरीब होती आणि त्यावेळी इतकं मुलींना शिकवत नव्हते, मुलींना काय मुलांनाही शिकवत नव्हते. पण तिने असं ठरवलं होतं की मी नाही शिकले पण मला माझ्या मुलांना शिकवायचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव तिच्यावर खूप होता. म्हणजे ते इतके शिकलेले होते, त्यांना शिक्षणाची इतकी आवड होती, तर आणि ते शिकून इतके मोठे झाले होते. तर तिच्या मनात असं होतं की मी खूप कष्ट केले, म्हणजे तिने खूप कष्ट केले. तिने रस्त्याची कामं केली, गवंड्यांच्या हाताखाली कामं केली, खूप ठिकाणी कामं केली. तर तिचं म्हणणं होतं शिक्षण आलं ना माझी मुलं सावलीत कामं करतील, बसून कामं करतील, माझ्यासारखी कामं नाहीत करणार, ओझी वाहण्याची कामं नाही करणार, असं तिचं एक ध्येय होतं. आणि तिला काही करून तिच्या मुलांना शिकवायचं होतं. तिला तीन मुलं होती, म्हणजे माझे पप्पा, काका आणि एक आत्या. तर त्यांना मुलींना तर त्यावेळी खूप लवकर लग्न वगैरे करून द्यायचे, परंतु मुलांना शिकवायचं हे तिने ठरवलं होतं. आणि हे शिक्षण घेण्यासाठी तिने खूप कष्ट केले. म्हणजे आधीही ती कष्ट करत होती, पण शिकवण्यासाठी खूपच. म्हणजे आजोबांचं असं होतं की त्यांना शिक्षणाविषयी इतकी गोडी किंवा आवड नव्हती. त्यांना असं वाटायचं की मुलं आहेत दोन, ती छोट्या वयातच जर कामाला लागली तर पैसे जास्त येतील, आपलं सगळं व्यवस्थित चालेल, हा त्यांचा उद्देश होता. आणि शिक्षणाने तेवढा वेळ वायाला जाणार असं म्हणजे सगळ्यांची विचार करण्याची दृष्टी त्या काळामध्ये तशीच होती. परंतु तिने त्या गोष्टीलाही झुगारून स्वतःच पुढाकार घेतला आणि मुलांना शिकवलं. आणि तिच्याचमुळे आज माझे काका बाबा जे काही आहेत, म्हणजे शैक्षणिक घर जे आमचं झालेलं आहे ना, ते तिच्याचमुळे. आधी कुठलीही पार्श्वभूमी शिक्षणाची नसताना तिने इतका पुढाकार घेणं खूप हॅट्स ऑफ. आणि त्या काळामध्ये इतका इत इतके ठामपणे आपल्या मुद्द्यावर राहणं आणि त्याप्रमाणे वागणं हे खरंच खूप आणि खूप धाडसी. आणि कुठलीही कुठलीही अडचण, कुठलीही गोष्ट जेव्हा समोर येईल तेव्हा न डगमगता, न घाबरता त्याला कसं सामोरं जायचं ना, हे खूप एक चांगला गुण तिच्यामध्ये होता. आणि तो सगळा नाही म्हणता येणार, थोडासा माझ्यामध्ये आलेला आहे, तिच्याचमुळे आलेला आहे. कारण माझं आणि तिचं नातं मी म्हटलं ना तसं खूप होतं. कारण आमच्या सगळ्या नातवंडांमध्ये मी तिची खूप लाडकी होते. एकतर डिसेबल होते, त्याच्यामुळे मी तिच्या जवळ सतत असायचे आणि त्याच्यामुळे आमचं खूप छान असं बॉन्डिंग होतं. एकत्र आम्ही खूप होतो आणि मी तिला आई म्हणायचे. म्हणजे खरं तर सगळेच नातवंड आई म्हणायचे, कारण तिचे भाऊ वगैरे तिला अक्का म्हणायचे, मोठी बहीण म्हणजे अक्का, सगळेच घरातली. तर त्यामुळे तिच्या मुलांना पण तशीच सवय लागली, अक्का म्हणायची. पण तिला आवड होती की मला आई म्हणावं आणि त्याच्यामुळे मग मुलं तर आई आक अक्काच म्हणायची, आई म्हणत नव्हती. म्हणून मग तिने जेव्हा नातवंड झाली तेव्हा ठरवलं होतं की नाही, यांना मला मी आईच म्हणायला लावणार आणि आम्ही सगळे तिला आई म्हणायचो. मनाने खूप प्रेमळ अशी आई. आज तू गेली आहेस ना तरी पण मला तू सतत आठवतेस. गाणं तुझ्याकडून माझ्यात आलं आहे आणि जे काही मी आत्ता बोलते आहे, जे काही छोटंसं का होईना धाडस करते, तेही तिच्याकडनंच माझ्यामध्ये आलेलं आहे. आणि आज प्रत्येक कठीण क्षणामध्ये सुद्धा मला तुझी खूप आठवण येते.
जेव्हा पण म्हणजे हां, आपल्यात भांडणं पण व्हायची, खूप भांडणं व्हायची आणि त्यानंतर आम्ही होतो म्हणजे एकत्रही तितकेच होतो. अजूनही तू माझ्यासोबत आहेस आणि नेहमीच असशील. I miss you आई, तू जिथे कुठे असशील.